नमस्कार मित्रांनो, आपण आता पंचलिंगी महादेव येथे आलेलो आहे. आपण आता सकाळपासून जेवढे भक्त आले ते भक्तांनी दान दिले, महाप्रसादाचा व्हिडिओ बनवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक सबस्क्राईब करा. श्रावण महिन्यातील पहिला सोमवार आहे. ही भक्तांची गर्दी बघून घ्या तिथे. आता साडेआठ वाजले रात्री या, तरी भक्तांची गर्दी आणखीन पुष्कळ आहे. हॅलो, हे बघा, ही महादेवाचं भक्त आहेत. आता इथून पाच किलोमीटर महादेव आहेत, ते चालत निघालेले आहेत. बघा देवाची किती भक्ती देवाची. आता कवा चालत जायचं का देवाला? चालतं. कवा चालला होता का? चालतं चालतं. महादेवाचे भक्त. हे बघा, ही आपली महादेवाची भक्त मंदिरावरती बैल घेऊन आले आहेत. त्यांचं नाव आणि गाव विचारून घेऊया. नाव सांगा.
दत्तात्रय परमेश्वर गाडवे, दडसवाडी.
हां, गाव तुम्ही एका गावचा? हे बघा, मंदिरावरती सकाळ सकाळी बैल आणलेली तिने. हे बघा, ही मंदिरावरती केळं वाटप चालू आहे. केळाचा प्रसाद वाटप चालू आहे. ही लाईन बघून घ्या मंदिरावरती. आता सकाळी एवढी लाईन चालू आहे. मंदिरा मंदिराचा परिसर आता मंडप चालू आहे उभा करायला. त्या साईडला शाबू वाटप चालू आहे. हे बघा, ही शाबूचं ठिकाण आलेलं आहे देवासाठी. शनी शाबूचं ठिकाण दिलेलं आहे.
आणि ह्यांना आज दर्शन करून आलो. इथं वाट्यात जाताना घेऊन जाऊन यांना जाऊन काय करा, दर्शन करून आणायचं.
दूध वाटप चालू आहे. ही भक्त आहेत सेवा करणारे.
साईडला चला, गर्दी करू नका. साईडला
आणि अतिशय भावनिक होऊन भगवंताचं दर्शन घ्यायचं आहे. बाकी भगवंताला काही लागत नाही. भगवंत कधी म्हणत नाही पेढा आणलं नाही तर. आपण पेढा कधी घेतो? दर्शन केल्यानंतर मार्गी लागलो का म्हणतो प्रसाद न्यायचा आहे घरी. तो प्रसाद नव्हे, कारण तो भगवंताची त्या प्रसादावर दृष्टी पडत नाही, तो प्रसादच होत नाही. फक्त आपण आपल्या मनाला म्हणतो आता प्रसाद घेऊया आणि जाऊया. ज्यावेळेला आपण दर्शनाच्या अगोदर प्रसाद घेतो आणि तो भगवंतापुढे ठेवायचा आहे, भगवंतापुढे ठेवून फक्त सांगायचं आहे, म्हणजे घ्या आमचा आणलेला प्रसाद मान करा. तसं त्याला कसं म्हणाल, गोड नैवेद्यम समर्पयामी असं म्हणजे बरेचशाच लोकांना म्हणता येत नाही. तर तो प्रसाद नव्हे.
ही दुपारची वेळ आहे.
आपण बऱ्याचशाच गोष्टी चुकत असतो, ते आपल्या लक्षात येत नाही. आपलं संपूर्ण कार्य अर्धवट होत जातं, अर्धवट राहतं. मग आपण देवाला दोष देतो, अरे मी एवढ्या दिवस वाऱ्या केला, एवढ्या दिवस उपवास केला, काहीच फरक पडला नाही, देवात काय दम नाही. अरे दम, आपण इथून काय तर घेऊन जायला आलो असतो. आज बघा एक नंबर सकाळपासून आतापर्यंत एकदम शांततेचं सकाळी चालू, प्रसादाकडे सुद्धा काही गडबड नाही, गोंधळ नाही.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.
हार चांगलाच आहे ना?
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय,
साईडला इकडे इकडे उभा राहा साईडला रस्ता सोडा,
काड्या पिठी
ओम नमः
इकडे
मधनं थांबा.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय,
हो, काड्या पिठीवर आहे तिथं पलीकडे आहे. ते नाही हो की नाही तर कुठे ठेवले? बरोबर, येऊ द्या की. नाही नाही, वाच आहे तिथं.
बबलू फर्स्ट.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम शिवाय, ओम नमः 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 शिवाय.
काय पाहिजे? हार का?
त्या पाण्याच्या टाकीवर. ओम नमः शिवाय, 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 ओम
हा, ते रुद्र रुद्राक्षाची हा माळ घाला की. भरून आणू.
त्याला काय होतं का?
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
गेलो आहे पटापट.
ओम नमः
शिव पार्वती शिव हर हर महादेव.
ओम नमः शिवाय. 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 ओम
नमः शिवाय.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम
इच्छा करता बाबा आपण एक पारायण
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय.
बाहेर बोल, बाहेर बोलवायचं.
थांबा एक दीपक गेला निघून.
मागे जरा एवढी गर्दी कशाला माग मोहर
दीपक पाटील आले का बा काटे महाराज?
हे बघा, ही भक्त साडेआठ वाजले रात्री, तरी आणखी भक्त येतातच. ही बघा, लाईन बघून घ्या किती लाईन आहे.